बघा आता या ठिकाणी आपण आपल्याजवळ काही साहित्य दिसत आहे. काय दिसत आहे तुम्हाला? हा, आता हे थोडे मोठ्या आकाराचे दगड घेतले आपण, हो ना, बिग स्टोन, नंतर हे छोट्या आकाराचे, त्यानंतर ही वाळू घेतलेली आहे, ही माती आहे आणि आपला पालापाचोळा आणि या ठिकाणी पाणी.
Big stone, big stone, small stone,
आता तुम्हाला मी प्रश्न पडला असेल हे कसं दिसत आहे की नाही? तर आपण कुठे राहतो? जमिनीवर राहतो, बरोबर आहे.
जमिनीवर.
मग आता त्या जमिनीची रचना कशी असते, काय असते तुम्हाला माहीत आहे? नाही. जमिनीच्या खोलमध्ये आपण कधी खोदकाम केलेलं पाहिलं आहे का? तर बघा आता जमिनीची रचना खोलमध्ये कशी असते ते आपण या ठिकाणी या छोट्याशा ॲक्टिव्हिटीतून करणार आहोत. तर आपण ही पाण्याची डिस्पोजल बॉटल घेतलेली आहे, अर्धवट कापून घेतलेली आहे. आता या बॉटलमध्ये मी हे काय टाकत आहे, मोठेवाले दगड टाकत आहे. त्यानंतर हे थोडे लहान आकाराचे दगड आहे ते टाकत आहे. आता याच्यावर काय करणार आहे, ही बारीक जी वाळू आहे ती वाळू टाकत आहे. दिसत आहे तुम्हाला?
हो.
दिसत आहे का? आणि आता याच्यानंतर आपण ही थोडीशी माती आहे, आता ही माती आपण याच्यामध्ये टाकत आहोत. ठीक आहे. आणि आता माती टाकल्यानंतर आपल्याजवळ हे थोडासा पालापाचोळा आहे, तो आपण पालापाचोळा सुद्धा झाडाचे वाळलेले जे काही पानं असतात की नाही ते आपण या ठिकाणी टाकत आहोत. आता हे सर्व टाकल्यानंतर आपण याच्यामध्ये पाणी टाकणार आहोत. आता हे पाणी टाकल्यानंतर तुम्हाला बघा बरं हे कसं दिसते, तर कसं दिसत आहे,
आपली जमिनीवर
कसं दिसत आहे? तुम्ही कुठेतरी अशी पाईपलाईनसाठी किंवा विहीर खोदताना असं काही खोदकाम करताना किंवा आपण समजा
घर खोदताना,
घर खोदताना किंवा आता हा जो रस्ता आपला समृद्धी महामार्ग झालेला आहे तर त्या पहाडातून रस्ता करून तयार केलेला आहे ना, तर त्या पहाडाला जर बघितलं आपण, ज्या पहाडातून रस्ता केला हा कसं दिसतं आपल्याला, त्याची रचना आपल्याला जवळपास अशाच पद्धतीनं दिसते.
तर सगळ्यात आधी बिग स्टोन्स, मग छोटे, मग माती असे.
म्हणजे याचा अर्थ की आपण जर जमिनीला खोलवर खोदत जर गेला तर सुरुवातीला एकदम माती निघणार, त्याच्यानंतर खाली थोडंसं बारीक माती निघेल, त्याच्यानंतर त्याच्या खाली पुन्हा जर बघितलं तर काय निघेल, वाळूसारखा प्रकार, त्याच्यानंतर थोडे मोठे दगड म्हणजे खडक निघेल आणि त्याच्या खाली म्हटलं तर खूप मोठे मोठे खडक. म्हणजे अशा प्रकारे ही रचना असते जमिनीची. आणि या ठिकाणी या छोट्याशा ॲक्टिव्हिटीमधून आपल्याला तेच दाखवायचं आहे की जमिनीची रचना कशा पद्धतीनं असते. आणि हे पाणी टाकल्यामुळे या ठिकाणी सेट होते आणि सेट झाल्यानंतर उद्या जर बघितलं तर उद्या तुम्हाला या ठिकाणी प्रत्यक्ष तुम्हाला दिसते. पाणी टाकल्यामुळे हा पालापाचोळा या ठिकाणी पूर्ण वर येत आहे, है ना. आणि या पाल्यापाचोळ्यामध्ये असणारे जे छोटे छोटे सूक्ष्मजीव असतात ते सूक्ष्मजीव काय करतात, मातीची सुपीकता वाढवण्याचं काम करत असतात, है ना.
सुपीकता करतात.
तर अशा पद्धतीने आपण शिकलो आहे की जवळपास 1 इंच म्हणजे 2.5 सेंटीमीटरचा मातीचा थर तयार होण्यासाठी किती वर्ष लागतात?
लाखो.
हजारो वर्ष, लाखो वर्ष लागतात, आहे की नाही. तर म्हणून आपल्याला मातीचं संवर्धन करणं सुद्धा तेवढंच गरजेचं आहे.
आहे.
आणि त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, माती वाहून जाऊ नये म्हणून काय करावं लागेल, हा खुरटं गवत लावावं लागेल.
जोड.
सपाट भागामध्ये, पठार अवस्थामध्ये मोठे मोठे झाडं लावावं लागतील, जेणेकरून जमिनीचे त्या मुळा झाडांच्या मातीला पकडून ठेवतात. खुरटं गवत जर म्हटलं तर ते मातीला पकडून ठेवतात, म्हणजे पावसाच्या पाण्याबरोबर माती वाहून जाणार नाही. आणि अशा प्रकारे आपण निसर्गाला पण एक थोडंसं आपण आपला एक मदतीचा छोटासा हात आपण त्या ठिकाणी देऊन निसर्ग वाचवण्यासाठी आपण प्रयत्न करू शकतो. समजलं तुम्हाला?
हो.
किती?